आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार. बागलाण विधानसभा निवडणूक 2024. बागलाण वृत्तांत प्रत्येक गावा, खेड्यात, शहरात, आठवडे बाजारात जाऊन मतदार राजांचा कौल जाणून घेत आहेत. आज बागलाण वृत्तांतची टीम पोहोचली आहे दरेगाव गावात. इथल्या मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने, कुठल्या उमेदवाराला आहे त्यांची पसंती जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. नमस्ते. काय वाटतं, बागलाणचा आमदार यावेळेस कोण असेल?
BJP.
काय कारण?
त्यांनी या 2 वर्षात इतकं जोराने काम केलेलं आहे ना, एकदम जबरदस्त काम केलेलं आहे आणि हवा पण त्यांचीच आहे आणि त्यांना कॉम्पिटिशनमध्ये कोणीच नाही. कारण का ते नाही बोलत, काम बोलतं त्यांचं, त्याच्यामुळे BJP noting.
विद्यमान आमदारांचा जनसंपर्क आहे?
जोरात, एकदम जोरात. 2.5-3 वर्षापासून एकदम जोरात आहे.
मागे पण काही आमदार होऊन गेले असतील, त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काही काम केली?
आता त्यांचं एवढं बोलण्याचं आपल्याला काही सांगता नाही येणार, पण ह्या आमदारांचं एवढ्या 3 वर्षापासून इतकं जोरात काम आहे ना, प्रत्येक गावागावात त्यांचा संपर्क पण आहे आणि काम पण आहे. विकासाचा अजेंडा आहे, याच्यापूर्वी त्यांनी केलेलंच आहे, पण आता परत एक नवीन जोमाने ते त्यांचा जो विकास आहे ना अजून जोरात करतील. भरपूर कामं करत. आणि सगळ्यात तुम्हाला सांगू का, नुसतं रस्ते, समाज मंदिर हे त्याच्यात नाही हो, एक वेगळा माहोल जो आहे ना BJPचा, ती गोष्ट न्यारी आहे. कमल है तो कल है.
इथे अजून दादा आहेत, आपण त्यांचंही कौल जाणून घेऊ. काय वाटतं दादा?
BJPचे 100% निवडून येणार.
काय कारण त्यांचं 100% निवडून येण्याचं?
यावर्षी खूपच काम केलं आहे प्रत्येक खेड्यामध्ये.
तुमच्या गावात काही विकास कामं झाली आहेत?
भरपूर झालेले आहेत, भरपूर भरपूर काम झालेले, 1 कोटीचे काम झाले आहेत कमीत कमी.
आता इथे आहेत, गावात कॉन्क्रिटीकरण आहे.
त्यांच्या अशा कामांवर तुम्ही खुश आहात?
खुश आहात आम्ही.
वाटतं तुम्हाला ते पुन्हा आमदार म्हणून निवडून आले तर ते विकासाचा अजेंडाचा
गुलाल त्यांचा उधळलेला आहे, निवडून आलेले असं.
नाही नाही, पण विकासाचा अजेंडा चालूच ठेवतील का?
चालू ठेवतील, परत चालू ठेवतील 100%.
कोणतं?
दरेगाव.
काय वाटतं, कोण बनेल आमदार यावेळेस?
साहेब, मी एक सांगू, आमदार कोणीही बनू शकतो, कोणत्याही पक्षाचा, बरोबर आहे. त्यावर आपण डेफिनेट सांगू शकत नाही ना, आमदार BJPचा राहील का राष्ट्रवादीचा राहील का कोणता राहील, पण जो काम जो करणारा माणूस आहे तोच आमदार बनेल.
कोणी काम केलंय मग?
आता दिलीप बोरसे सरांनी पण भरपूर कामं केले, बरोबर आहे. ज्यावेळेस आपण इलेक्शनला उभं राहतो, 5 वर्षानंतर आपण गावात एंट्री मारतो, 5 वर्ष कोणी फिरून पाहत नाही, हे गाव कोणत्या परिस्थितीत चालू आहे, याला अमरधाममध्ये कोणते कामं चालू आहे, गावठाणमध्ये कोणतं काम चालू आहे, असं कोणी म्हणतं का? नाही म्हणत. ज्यावेळेस आपण जे इलेक्शनला उभं राहिले ना, तेव्हा पाय पडता आणि तेव्हा म्हणता हो ठीक आहे, बरं ठीक आहे. ज्यांनी कामं केले ना तोच आमदार बनवू शकतो.
मग ह्या 5 वर्षात किंवा मागच्या 10 वर्षात, 15 वर्षात कुठल्या उमेदवाराने आपल्या गावाला भेटीगाठी दिलेल्या आहेत?
दिलीप बोरसे सर ते येता, फोन केला तर मिटिंगला येता, बरोबर आहे. दीपिका चव्हाण, संजय कांतीलाल चव्हाण ते 5 वर्षात आताच परवा आले फक्त भेट द्यायला, बरोबर आहे का नाही?
मग तुमची पसंती कोणाला, तुतारीला की कमळाला?
तुतारी निन कमळ निन कोणताच पक्षाचा माणूस नाही. मी जिथं जायचं वोटिंग तिथं करायची, बुड्डी तिथं फिरेल तिथं निघायचं.
या ठिकाणी काही वरिष्ठ मंडळी आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं, वरिष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी असेल यावेळेस?
सांगा मग. बस दिलीप मंगळू.
कामं केली त्यांनी गावात?
मग भरपूर कामं केले.
जेवढी त्यांनी दिलेली आहे ना गावात,
हां, भरपूर कामं केले.
काय कामं केली त्यांनी गावात?
भरपूर स्टँड दिला गावात, खडीकरण म्हणजे सिमेंट कॉन्क्रिटीकरण, तिकडे मशानभूमीचं, सोमपूर तर कातरवेल रस्ता.
त्यांच्या अशा कामांवर खुश आहात तुम्ही?
हो हो, भरपूर भरपूर कामं.
काय वाटतं बाबा तुम्हाला?
फार कामं पुष्कळ केलेत त्याने दिलीप मंगळूने. पाण्याची टाकी केली, रस्ते केले भरपूर, शाळा वगैरे सगळं लक्ष आहे त्यांचं. पाण्या पिण्याचं टँकरसुद्धा दिलं आम्हाला त्यांनी.
दादा, तुम्ही आता एवढे वरिष्ठ आहात, तुम्ही खूप आमदार बघितलेत बागलाणला मिळालेले, त्यापैकी कुठला आमदाराने जास्त जनसंपर्क केलाय?
दिलीप बोरसे.
मागे जे आमदार निवडून आले होते त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काही विकासाची कामं केली?
फक्त हे इथं कामं नाही केली, आश्वासनं खूप दिली. निवडून जाण्यापेक्षा म्हणजे फक्त मतदान घेण्यासाठी आले.
मग आश्वासन पुरा करणारा आमदार कोण?
दिलीप बोरसे.
दरेगावातील युवकांच्या मनामधला कौल काय आहे, त्यांची पसंती कुठल्या उमेदवाराला आहे, काय वाटतं दादा, कोण बनेल यावेळेस आमदार?
दिलीप बोरसे.
काय कारण?
त्यांचं काम पण चांगलं आहे ना.
जनसंपर्क आहे त्यांचा?
हो, आहे ना, चांगला संपर्क आहे.
दादा, यापूर्वी पण काही आमदार होऊन गेलेले असतील, त्यांचा जनसंपर्क आपल्या गावात होता?
त्यांचं नाही मला माहिती, पण आता हे दिलीप बोरसे यांचं नक्की माहिती आहे.
वाटतं ते निवडून आल्यानंतर विकासाचे कामं असे सुरू ठेवतील?
करतील 100%.
आता काय वाटतं यावेळेस बागलाणचा आमदार कोण बनेल?
बागलाणचा आमदार यावेळेस BJPचाच बनेल असा अंदाज आहे.
काय कारण?
ते काय सांगते, ते त्यांची कामगिरी का त्यांचं हे का काय ते काय सांगता येत नाही.
त्यांनी कामं केले तुमच्या गावात?
मग केलं येत ना हे काय.
त्यांच्या कामावर खुश आहात तुम्ही?
हा, खुश आहोत.
पण मागे पण काही आमदार होऊन गेले असतील, त्यांनी काही कामं केले असतील ना?
काही नाही हो, आता पण खडे होत्या साठी खडे होत्या, पेवायला पाणी नव्हतं, हाल होत 11 वर्षी 12 वर्षी टँकर चालणं.
मग तुम्ही समस्या कोणता आमदारने सोडी?
याच भाऊनी सोडी ना.
काय द्या ना?
दिलीप मंगळू.
मग तुम्ही पसंती तुतारीले का कमळले?
आपली पसंती काय कमळेश.
ठिकाणी आजी आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहेत. काय वाटत आजी, या टाइमला आमदार कोण बनी, तुतारी का कमळ?
कमल.
या ठिकाणी आणखीन आहेत. काय वाटतं, कोण बनेल आमदार?
आता जसं सरकार असेल तसं चालेल.
सरकार आपल्याला निवडून द्यायचं आहे, आपल्याला कुठलं सरकार अपेक्षित आहे?
मोदीचं.
मोदीचं. लाडकी बहीण योजना वगैरे ह्या ज्या स्कीमा आहेत, जसं रेशन फ्रीमध्ये मिळतं, STचा प्रवास मिळतो, अर्ध्या तिकीटची सवलत आहे, तर याच्यामुळे तुम्ही या महायुतीवर खुश आहात?
मग खुश आहेत ना.
वाटतं तुम्हाला हे सरकार निवडून आले किंवा हे आमदार निवडून आले तर ही जे काही महिलांसाठी योजना आहे ती सुरू ठेवतील?
आता ते सरकारच्या याच्यावर आपल्याला काय सांगता येईल नाही का, निवडून आल्यावर आहे ते कोणचं सरकार येतं ते बी आपल्याला सांगा. आपण म्हणतोय
पण तुम्हाला काय वाटतं,
आता त्या याच्यावर लोकशाहीवर आहे शेती.
गावात आमदारांनी विकास कामं केली?
हे आत्ता रस्ते केलेले आहेत, कोणचं सरकार होतं हे नाही सांगता येणार, पण केले ते काय, पण पूर्ण उचडून गेलेलं आहे ते.
ठीक आहे, काय अपेक्षा आहे आमदारां, जो कोणी नवीन आमदार निवडून येईल त्याच्याकडून काय अपेक्षा?
आमच्या इथे का ते प्यायचं पाणीचं आहे ना, क्षार खूप आहेत याच्यावर विहिरीवर, तर ते काय म्हणता नाही का फिल्टरचं ते काम फक्त करायला पाहिजे, कारण काहींना अशा आधार होत आहे ना, काहींना मुतखडे, काहींना काय.
काय वाटतं कोण बनेल यावेळेस बागलाणचा आमदार?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण
त्यांनी बरंच काम केलेलं आहे आमच्या गावात. काही खेडोपाडी राहिलेलं काम करायचे आहेत, आमचा पाटचं काम करायचं आहे, डावा
वाटतं का ते आमदार झाल्यानंतर हे कामं करतील?
हो, 100% करतील.
यापूर्वी पण काही आमदार होऊन गेले असतील, त्यांनी काही कामं केले होते का आपल्या भागात?
ते काही माहीत नाही अजून, पण यांनी बरंच कामं केले बाबा दिलीप मंगळूनी.
काय अपेक्षा आहे, जो कोणी आमदार येईल निवडून येईल ते 23 तारखेला कळेलच, 20 तारखेला मतदान होणार आहे, पण मग 23 तारखेनंतर जो आमदार येईल त्याच्याकडून काय अपेक्षा?
मग आम्ही हेच सांगणार ना, आम्हाला हे काम पाहिजे बा, प्रत्येक याला काहीतरी योजना पाहिजे, काहीतरी शेड सूड, काही पाटचं, काही बंधारे, काही हे पाहिजे बा.
तुम्ही शेतकरी आहात, शासनाने दिलेल्या शेतकऱ्यांसाठीच्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ घेतात तुम्ही?
अजून आमच्याकडे काही लाभ आला नाही. यंदा फक्त आत्ता पीक विमा काही ते भेटलेलं आहे, नाही तर काहीच नव्हतं आम्हाला.
काय वाटतं बाबा?
दिलीप मंगळू यायला पाहिजे बा, बहुतेक आमची अपेक्षा आहे. कार्यकर्ता आहे तो आणि केंद्रात भाजपचं आहे ना, खाली पण भाजपचंच पाहिजे बा.
बाबा असं असतं की आमदार फक्त काही वेळेस यांना निवडून येण्यासाठी विकास कामं करतात, दाखवतात, नारळ फोडतात, पण मग नंतर ते गावाशी संपर्क तोडतात. तर तुमच्या एवढ्या कारकिर्दीत तुम्ही आमदार बघितलेत निवडून आलेले वगैरे, सर्वात जास्त जनसंपर्क करणारा आमदार कोणता?
हाच आमदार कायम आमच्या गावाला येतो बा, दुःख सुख म्हणजे काही अडचणी सोडवायला येतो बा तो.
मागे पण आमदार होऊन गेलेले असतील, त्यांनी काही संपर्क केला होता का गावाशी?
आज पाहत कोणी झालं नाही.
या ठिकाणी आजी आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय आजी, मतदान करायचंय? कोणले करशात, कमळले का तुतारीले?
कमललेच शे ना मग आमनाकडे.
काम करतस का कमळवाला?
हा मग.
अडी अडचण बरोबर हे करतस ना.
दादा, काय वाटते या टाइमला आमदार कोण होईल बागलांना?
दिलीप मंगळू पाहिजे.
काय कारण?
कारण काय, तो बरं काम करस आणि जे काय ते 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 बरोबर काम करतो. ते पाटबंधारे काही ते काही वगैरे काही आपला गारपीटचे पैसे आहे ते.
त्या तुम्हाला संगे संपर्क करतस का निवडी आल्यानंतर?
ते पुढल्या सांगता येणार बघ.
या मागे ज्या आमदार वेगळ्या त्यासनी काही जनसंपर्क करा होता का? तुम्हाला भेटणार होता?
नाही नाही, काही कधी भेटणार ते फक्त या ते तू तू जर निवडी घ्या ते पुढलं काय ते तू तू यावं बिन भेटायला बियावं.
वाटस का दिलीप मंगळू बोरसे जर निवडी वना तर त्या कामं करतील विकास?
ते पुढलं त्यांचं नशीब.
तुम्हाला वाटतं का न जो आमदार निवडून येईल तो विकास करेल किंवा विकासाच्या कामासाठी तुम्हाला काय त्यांच्याकडून अपेक्षा?
आमच्या कशी अपेक्षा आहे, पण त्यांनी काम काम केला पाहिजे या आपल्या अपेक्षा आहे. कोणतं काही आहे ना, पण तो काम करायला पाहिजे.
काय अपेक्षा आहे त्यांना की त्यांनी हे काम केलं पाहिजे गावासाठी?
पहिले काय हे पाटबंधारे काही हे वगैरे आपला नाला बदलिंग काही ते आई गारपीट त्यांचं काही ते पैशात काही लोकांना काही त्याच्यात पण त्यांनी आधा काय करा.
तुम्ही शेतकरी आहात?
आम्ही कारागीर आहेत.
कारागीर आहेत. कारागिरांसाठी काही योजना शासनामार्फत चाललेल्या आहेत, त्याचा तुम्ही लाभ घेता का?
अजून काही त्यांनी केलं नाही. याच्या पुढे काय केलं ते भगवंताने.
आपण वरिष्ठांचाही कौल जाणून घेतो आहोत, तसं युवकांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय त्यांच्या मनामध्ये कोणाला आहे, कुठल्या उमेदवाराला आहे तुमची पसंती?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
कामकाज चांगले केलेले आहे आमच्या गावात.
काय काम केलंय?
हे रस्त्यांचे काम चालू आहे इथे, आपा चालू आहे कामं.
अशी चर्चा होते की जे काही उमेदवार असतात ते फक्त निवडणुकीपुरता गाठीभेटी करतात, जनसंपर्क असतो, परंतु कुठल्या आमदाराचा जनसंपर्क जास्त आहे आपल्या गावात?
त्यांचाच आहे ना, दिलीप मंगळू बोरसे यांचा.
करतात ते संपर्क?
हो, करताना.
काय अपेक्षा आहे तुम्हाला नवीन आमदारांकडून, ते निवडून आल्यानंतर त्यांनी हे कामं केली पाहिजेत?
त्यांनी शेतकऱ्यांना थोडं त्यांची समस्या जाणून घ्यायला पाहिजे थोडी असं असं.
शेतकऱ्यांसाठी जे काही योजना शासनाकडून चालू आहे त्याचा लाभ मिळतो का शेतकऱ्यांना?
हो, मिळत आहे ना.
समाधानी आहात त्याच्यावर?
हो.
आपण मावशींचा कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं मावशी, तुतारी का कमळ?
त्याने मला सांगता येणार.
मतदान करायचं आहे ना?
करतो.
कोणाला करणार?
कोणाला पण करणार.
दादा, गाव कोणतं?
दरेगाव.
काय वाटतं कोण बनेल यावेळेस बागलांचा आमदार?
दिलीप बोरसे.
काय कारण?
काही नाही, आमचं नातेवाईक संबंध, परत विकास कामं भरपूर केले होते त्यांनी.
गावात काही काम केलंय त्यांनी असं
ते काँक्रिटीकरण, ते एक शेड बांधले तिकडं मंदिराकडं, म्हणजे जागा नव्हती म्हणून तिथं मशानभूमीतच बांधलं ते.
वाटतं का ते परत आमदार झाल्यानंतर असा विकास कामं सुरू ठेवतील?
हो, जरूर करते. चांगले माणूस आहेत ते.
त्यांचा जनसंपर्क आहे का या भागात?
हो, भरपूर आहे. मरण दारण प्रत्येकाच्या इथं लग्न कार्य सर्व येतात.
दादा, काय वाटतंय बागलांचा आमदार कोण होईल यावेळेस?
आपले बोरसे साहेब.
काय कारण?
कारण काय, रस्ते, लाईट, पाणी, सगळी व्यवस्था, बस एवढंच.
त्यांच्या या कामांवर समाधानी आहात तुम्ही?
हो.
पण ह्यापूर्वी पण मागे काही आमदार होऊन गेले, त्यांनी काही विकास कामं केली होती का आपल्या गावात?
केले, पण अपूर्ण टाकून गेले.
मग तुम्ही कोणाच्या कामावर समाधानी आहात?
या साहेबांचा.
साहेबांचं नाव?
दिलीप बोरसे.
आणि मावशी आहेत, आपण मावशींचा कौल जाणून घेणार आहेत. काय वाटतं मावशी, आमदार कोण बनेल यावेळेस?
आमना होच ना भाऊ, काय म्हणतस, बोरसे साहेबच बनतील.
बोरसे साहेब बनतील. त्यांनी काम केलंय तुमच्या गावामध्ये?
मग भरपूर काम केलं, आम्हाला फार प्रतिसाद आहे त्यांचा.
महिलांमध्ये लाडकी बहीण योजना आहे, अर्ध तिकीट बसमध्ये सूट मिळालेली आहे, तर मग महिलांचं काय वातावरण आहे, त्यांचं मतदान कोणाला जाऊ शकतं महिलांचं?
सगळ्यांचं म्हणणं आहे बुवा दिलीप मंगळूच यायला पाहिजे असं.
विकास कामं केली त्यांनी गावात?
मग विकास कामं केले सगळे, कुठेही प्राधान्य काही गरिबाला मदत देतात ते.
पण आता दोन महिला आपण रिंगणात आहेत मतदानामध्ये, दीपिकाताई चव्हाण आहेत, जयश्रीताई गरुड आहेत. मग महिला या ठिकाणी दादा विश्रांती करतायत, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं दादा, यावेळेस बागलाणचा आमदार कोण?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
चांगलं आहे नेतृत्व, चांगलं आहे, काम चांगले करतात. इथं येणं जाणं चांगलं आहे त्यांचं, कामाचं पण धडाडी आहे त्यांना.
खूप आमदार निवडून गेलेत आपल्या बागलाण तालुक्यामध्ये, सर्वात जास्त जनसंपर्क करणारा आमदार कोण?
दिलीप मंगळूच आहे ना.
बाकी मागे पण आमदार होऊन गेले, त्याच्यापैकी कुठे आमदारांनी काही दिली का भेट?
तरी पाहिलं नाही इथं, बाकीचे कोणीच येत नाही या गावात, ते येता बा, ते कायम येतात दरेगावला.
मागे पण काही आमदारांनी कामं केली असतील?
काही कामं नव्हते आत्तापर्यंत त्यांचे, यावेळेस चांगले दिलीप मंगळूंनी भरपूर कामं आणले. 22-23 कोटीचे बागलाण तालुक्यात चांगले कामं आणले त्यांनी.
काय कामं आणली अशी तुम्हाला सांगता येऊ शकतात अशी?
रस्त्यांचं कॉन्क्रीकरण, रस्त्याचं काम चालू आहे कातरवेल सोमपूरपर्यंत भरपूर काम आहेत. पाटबंधाऱ्याचं काम चालू आहे आता.
काय अपेक्षा आहेत नवीन आमदार जो कोणी निवडून येईल त्याच्याकडून की त्यांनी गावाच्या विकासासाठी हे काम केलं पाहिजे अगोदर?
काम करायला पाहिजे बा त्यांनी, व्यवस्थित लक्ष दिलं, चांगलं काम, पाण्याची व्यवस्था आहे संपूर्ण करायला पाहिजे.
जाणून घेऊ आता आपण एका युवकाच्या मनात कोणाला आहे पसंती. 17 उमेदवार रिंगणात आहे, तुमची पसंती कोणाला?
आमची पसंती जो जो चांगलं काम करेल त्यालाच.
कोणी चांगलं काम केलंय मग?
काम तर आता हे दिलीप मंगळू त्यांनी चांगलं काम केलं आहे, प्रतिसाद चांगला दिला आहे आम्हाला.
त्यांचा जनसंपर्क आहे तुमच्या गावात?
हो, आहे ना.
विकास कामं केली त्यांनी काही?
मग बरेच विकास कामं केले.
काय काम केलंय?
गावात शेड वगैरे हे अजून परत टँकर, पाण्याचं टँकर
असल्या कामांवर तुम्ही खुश आहात?
हो, खुश आहात ना.
वाटतात ते आमदार निवडून आले परत तर ते विकासाचा अजेंडा असाच राबवतील?
हो, राबवतील, 100% राबवतील.
बागलाणचा आमदार कोण बनेल?
बागलाणचा आमदार दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
कारण कामं भरपूर केले त्यांनी, चालू आहे त्यांचं.
आपल्या गावात काय काम चालू आहे?
आता हे कॉन्क्रीटीकरण झालं, बरंच त्यांनी हे केलं आहे.
वाटतं का होते परत आमदार म्हणून निवडून आले तर ते विकासाचे काम असेच करतील?
हां, मग वाटतं ना.
काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून, जर ते आमदार म्हणून निवडून आले तर त्यांनी गावासाठी पहिलं सर्वात पहिलं कोणतं काम केलं पाहिजे?
हां, आता चालू आहे रस्ते वगैरे सगळं ते.
अपेक्षा काय की त्यांनी हे काम पहिले करावं?
आता शेतकऱ्यांसाठी बी करून राहिले ते, चालू आहे त्यांचं.
आम्ही या ठिकाणी कौल जाणून घेत होतो, समस्या जाणून घेत होतो. बऱ्याच महिलांनी सांगितलं की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. खरंच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे का? तो सोडवला गेला पाहिजे का?
हां, मग सोडवलं आहे ना, तसं केलं आहे त्यांनी काम ते. आता चालू आहे अजून पाईपलाईन वगैरे झालं आहे पूर्ण.
काय वाटतं बागलाणचा आमदार यावेळेस कोण असेल?
दिलीप मंगळू बोरसेच येतील तेच, कारण आपल्याला म्हणजे आपल्या भारतासाठी त्यांचाच आवश्यक गरज आहे. भारताचा जर म्हणजे संस्कृतीचं जर रक्षण करायचं असेल तर मग अशा नेत्यांचंच हे आपल्याला साथ हवी नाही का. आपल्याला पाण्याची म्हणजे कोणत्याही प्रकारची अडचण असली तर आपण हे करू शकतो त्यांना, ते ते आपल्याला मदत करतील. एवढंच.
तुमच्या गावात काही विकासाची कामं झालीत का?
विकासाची ते हरणबारी डावा कालवा ते पण झालेला आहे. परत अजून रस्ते हे आमच्या गावात म्हणजे हे दगडींचाच रस्ता होता आधी, रस्ते झाले आमच्या गावात पूर्ण गल्ल्या सिमेंटच्या झाल्या. बरेच दवाखाना म्हणजे बऱ्याच सुधारणा झाल्या बुवा.
लाडकी बहीण योजना सुरू आहे. तिकिटात बस तिकिटामध्ये 50% सवलत आहे. महिलांमध्ये याला धरून काय वातावरण आहे, त्यांचं काय मत आहे? महिलांमध्ये चर्चा होत असेल, गप्पा होत असतील, त्यांना काय वाटतं की मतदान कोणाला करावं?
हा म्हणजे आपण आपल्याला भाऊंनी जसे लाडक्या बहिणींसाठी पैसे दिलेले आहेत नाही का, 7,500-7,000 आपल्याला आलेले आहेत अकाउंटवरती. तर सगळ्या ताई म्हणतात की बुवा आपण आपल्या भाऊंसाठीच म्हणजे आपण ज्यांनी आपल्याला मदत केलेली आपण त्यांच्यासाठीच प्रयत्न करू बुवा, असं सगळ्या ताईंचं असंच म्हणणं आहे बुवा. असं आपण एकनाथ शिंदे म्हणजे आपल्या भावांकडेच आपण लक्ष द्यायचं बुवा, असं सगळ्या ताई म्हणतात.
गावात अशी काही समस्या आहे का महिलांना की ती होणं गरजेचं आहे, अशी काही अपेक्षा की कोणी आमदार आला तर त्याने ती पूर्ण करावी?
हो, म्हणजे गावात दवाखाना नाही, परत आमची शाळा बंद पडलेली आहे, शाळासुद्धा नवीन व्हायला पाहिजे बुवा आमचे, कारण विद्यार्थी इकडं तिकडं शाळेत जातात. हां, पिण्याच्या पाण्याचे फिल्टर वगैरे असं म्हणजे आमच्या गावात शाळा जास्त अर्जंट आहे, शाळा पाहिजे बुवा एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि आलेली पाहिजे दवाखाना किंवा शाळा, दोघं आले पाहिजे बुवा एवढी आपली इच्छा आहे.
दादा नमस्ते. काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार कोण असेल?
बागलाणचा आमदार दिलीप मंगळू बोरसे असेल.
काय कारण?
काय करा, आमचे जवळील जर पाहिलं तर हा पहिला माणूस आहे की तो गावात कमीत कमी दुःख सुख कोणत्याही गोष्टीला हजर होऊ शकतो, कुठल्याही कामात मदत करतो आम्हाला.
दादा, तुम्ही वरिष्ठ आहात, यामागे खूप आमदार निवडून गेले असतील, त्यांनी गावाशी जनसंपर्क किंवा संपर्क केला होता?
निवडणूक आली का त्यावेळेस यायची फक्त बस. निवडणूक संपली का तर त्यांचा म्हणजे इथून पाय कधीच नसतो या गावात. त्यामुळे आम्ही कमीत कमी म्हणजे आता इथून मागे आमचा BJPचाच माणूस आहे आणि आज पण आम्ही BJPलाच मतदान करतो आहे.
काय वाटतं, ते जर बोरसे साहेब निवडून आले तर ते विकासाचा अजेंडा राबवतील?
हो, नक्कीच, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
गावात पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात काही समस्या आहेत, हे खरं आहे का? आम्ही जेव्हा कौल जाणून घेतला तेव्हा आम्हाला असं जाणवलं की पिण्याच्या पाण्याचे काही प्रश्न आहेत.
तसं तर नाही जाणवतं आत्ता की दुष्काळ आपला तो प्रत्येक गावाचा प्रश्न होता तेव्हा, पण आज रोजी आम्हाला कुठलीच अडचण नाही पाण्याची. आज आमच्या गावातही पाणी आहे, गावात 2 विहिरी आहेत, वॉटर सप्लाय आहे, ती पण आज परफेक्ट आहे, त्याच्यामुळे कुठलीच अडचण नाही पाण्याची.
या प्रकारे आपण जाणून घेतला आहे बागलाण विधानसभा मतदारसंघातील दरे गावातील मतदारांचा कौल कोणाच्या बाजूला, कुठल्या उमेदवाराला आहे त्यांची पसंती. असेच कौल जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. कॅमेरामॅन गणेश पवारसह बागलाण वृत्तांतसाठी मी भैयासाहेब माळी.